नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज रोजी आपण पिंपळगाव बसवंत येथे आहे आलो आहे टोमॅटो मार्केट बघायला. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता, म्हणजे आवक तर पाहिजे त्या प्रमाणात, म्हणजे जवळपास पंचवीस तीस तीस ते चाळीस गाड्या आता उभे मार्केटमध्ये. काही गाड्यावरती गेले, काही माल खाली होऊन गेले. तर मित्रांनो चला, सायंकाळचे पाच वाजले, आपण बघूया सायंकाळचे पाच वाजता टोमॅटोला काय रेट भेटतोय सध्या. तर मित्रांनो चला मंडीत जाऊन बघू आज टोमॅटोला कोण काय रेट भेटतोय. का भाव मागितला का?
काय सांगितलं सांगा ना.
का भाव दिला भाऊ? का भाव दिला भाऊ? का नाही दिला आज?
नाही दिला.
का भाव मागितला?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा.
लाईव्ह चालू आहे का?
तर मित्रांनो सरासरी जर बघितलं तर सहाशे साडेसहाशे पर्यंत आज मार्केट आहे. नवीन माल चालू आहे भाऊ?
नवी.
काय भाव मागितलं?
साडेसहाशे मागितला. हा.
कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तर.
ती
ही आर्यमान.
भाव का बरं वाढन टमाटे?
का बरं वाढा ना
काय भाव ते मोदीने परत पौधा करून दिला असा.
आता जर मोदी दोन हजार चोवीस ला परत निवडून आला
नाही हो, मोदीचे दोन परत दिले पाहिजे.
का बरं? काय भाव मागू राहिले आज?
अहो ते ते एवढे साडेसहाशे मागितले.
हा का? नवीन माल चालू झाला का? काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
दोन हजार रुपये द्यायला पाहिजे हो, ते परवडत नाही. तसं नाही, तुम्ही हसू नका.
निवड असू आम्ही आले आपला बी.
आवरेज नाही नाही सांगतो. नाही नाही आवरेजच नाही घेत म्हणजे दीड आता बी तीनशे झाल्या नाही का, तिकडे शंभर झाल्या आज.
मागच्या वर्षी पण तीन हजार गेलेच होते ना.
शंभरच जाळ्या निघाल्या प्लॉट
मग
बरोबर आहे,
मध्ये, आवरेज कमी.
आज शंभर झाल्या.
तरी पाहिजे तेवढं मार्केट नाही त्या मानाने.
नाही आहे, नाही नाही काहीच नाही.
ते पाऊस चालला ना बारीक,
म्हणजे दोनच्या वर गेलं तर का अण्णा?
ना बरोबर.
मग
काय वाढेल का नाही पुढं काय वाटतं?
काय आता वाढायचं आपलं
मालच नाही येत, ते काय माती खाती.
अजून तर माल पण मग तरी आता माल अजून चालू होणार आहे ना, काही
माल म्हणजे जरी चालू झाला ना मालच नाही येणार जास्त
काय माल जास्त येणार नाही म्हणजे.
ॲव्हरेज नाही राहणार.
अजिबात. मी सांगतो ना, आमच्या आज तीनशे जाळ्या पाहिलं फक्त शंभरच निघले,
आता या गाड्या आहे ना प्रत्येकाच्या फुल फुल भरून आल्या ते आज पन्नास शंभर कोणाची एवढेच कॅरेट
हां बरोबर, तरी भाव नाही मालाला
काहीच नाही ना.
तरी भाव नाही.
पाहिजे तेवढा नाही.
परत ते मोदी आल्यामुळं सारा कोदा करून दिला आणखी.
<laughs>
त्यांचं झालं का आमची व्यापाऱ्याला परवडत नाही, त्यांनी काय करायचं?
काय परिस्थिती? का बरं उठाव का बरं नाही मग मालाला?
व्यापाऱ्याला काहीच परवडत नाही. हा, अहो नाही परवडत म्हणून तर उठाव नाही ना मालाला बाबा.
उठाव का बरं नाही?
परवडत असतं तर उठाव असता मालाला. काय करणार आहे?
कोणता माल घेता तुम्ही? एक्सपोर्ट दोन नंबर.
आम्ही लोकल घेतो भाऊ गुजरातचा.
काय चालू आहे आजची रेंज किती?
आजची रेंज चालू आहे सहाशे रुपयापर्यंत, साडेसहाशे रुपयापर्यंत. तिथे विकत आहे सातशे रुपये.
ठीक आहे
काय करायचं? घरातून पैसे घालायचे का? आडतवाले बॉम्बा मारी द्या.
ठीक आहे ठीक आहे चालेल
अहो पण इकडे काही निघत नाही आवरे, असं होतं ना.
मग आता काय करणार आहे? मग घ्या समतोल करून घ्यायचं ना तुम्ही, लावून नाही धरायचे.
काहीच नाही, काहीच निघत नाही त्याचं.
चालेल. का कुठले काका?
खडक होतं.
खडकोजरचे. ठीक आहे चालेल. काय भाव मागितलं भाऊ आज?
सहाशे साडेसहाशे.
कोणती व्हरायटी? अरे म्हणायचे सगळे.
ए जायचं बोल पटकन. काय तुझं नाव घेऊ सांग त्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची मंडी चालू आहे. जवळपास साडेपाचशे सहाशे रुपयापासून सव्वा सहाशे रुपयापर्यंत आज मागताय. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सातशे रुपयापर्यंत तरी जायला पाहिजे. कालच्यापेक्षा आज जरा तेजी दिसून आली मालामध्ये, मांडीमध्ये. कोणती व्हरायटी काका?
पप्पी आला.
शाहू आहे का? काय भाव मागितले?
का निघून गेले? इकडे तर पाहिलं, आरोळी मारित होतो माग.
काय भाव मागितले
इकडे येईल मार्केटमध्ये आलो ना. तुम्ही आत्ता गाडीवर बसले ना तेव्हा पाहिलं.
काका? काय भाव मागितले आज? सहाशे. काय भाव मागितले काका?
सहाशे रुपये.
आणि शाहू?
साडेपाचशे.
शाहूला काय उठाव नाही काय यंदा?
काय माहिती.
मागच्या वर्षी चांगला होता, या वर्षी कमी. काय भाव मागितले काका?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा. शाहू आहे का? काय भाव मागितले?
मागितले सहाशे एकाहत्तर गेलो, पण तिकडे खटखट लय चालू होती, मग आम्ही आलो निघून.
दिले नाही का?
दुपारी व्हिडिओ मध्ये राहशाल संध्याकाळी.
हा,
हा, कोणचा व्हिडिओ चालू?
नवीन चालू झालं का भाऊ? काय भाव मागितले?
सहाशे एक मागितले.
व्हरायटी कोणती? मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात नवीन माल सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे मार्केटमध्ये. आणि बऱ्यापैकी मार्केट पण आज जर बघितलं तर कालच्यापेक्षा थोडं पाच पन्नास रुपयांनी तेजीत आहे.
अरे आगे रखले के दिन यार. असं माल आहे ना.
बोला बरं, योग्य बोला. सहा
मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर आजचं मार्केट जर बघितलं तर आज जवळजवळ अ, साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंत चांगल्या मालाला, म्हणजे नवीनच मालाला चांगलं मार्केट चालू आहे सहाशे रुपयापर्यंत. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे टोमॅटोची परिस्थिती कशी आणि पुढे टोमॅटोला तुमच्या मते टोमॅटोला भाव वाढेल की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.